जय जय रघुवीर समर्थ. अगदी मोक्यावर साथ सोडणारी माणसं बऱ्याचदा तीच असतात ज्यांना कधी काळी आपण डोक्यावर घेऊन नाचलेले असतो. नेहमी प्रयत्न करत राहा, यशस्वी झालात तर घरचे खुश होतात आणि नाही झालात तर शेजारचे खुश होतात. मित्रांनो, सगळ्यांजवळ एकसारखे कौशल्य नसते, पण त्या कौशल्याला निर्माण करण्यासाठी प्रत्येकाजवळ संधी सारखीच असते. डोळे तर सगळ्यांनाच आहेत, पण फार कमी माणसांनाच माणसं दिसून येतात. बाकीच्यांना फक्त पैसा आणि स्वतःचा फायदा दिसतो. मित्रांनो, पोट कसंही भरता येतं, पण हृदय भरायला, मन भरायला माणसाजवळ माणूसच असावा लागतो. एखाद्या व्यक्तीची झालेली सवय आपल्याला कधी कधी एकांतात हसायला किंवा रडायला भाग पाडते. माणसाचे अनुभव आणि कर्म हे दोन गुरु आहेत. कर्म लढायला शिकवते आणि अनुभव जिंकायला शिकवतो. मित्रांनो, कुणी काहीही बोललं तरी सगळं गुमानं ऐकून घेण्याची ताकद फक्त रिकामा खिसाच माणसाला देत असतो. जो करतो त्यालाच लोक त्रास देतात, त्याच्याच कामात अडथळे आणतात. कारण मित्रांनो, परिस्थितीला माणूस झुकलेला असतो. जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता ठेवा. जगणं कोणाचं सोपं नसतं. आपलं सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्याला वाटत असतं. मित्रांनो, श्रीमंताबरोबर गरिबांचीही ओळख ठेवा, कारण गरीब तिरडीला खांदा देतात आणि श्रीमंत माणसं डायरेक्ट स्मशानभूमीत येतात. इतकंही समजूतदार किंवा काळजी करणारे बनू नका की समोरची माणसं तुम्हाला मूर्ख समजू लागतील. मित्रांनो, अश्रूंची किंमत नसते, पण योग्य वेळी येऊन जो पुसून जातो त्या व्यक्तीची मात्र खूपच किंमत असते. सुख हे उमलणाऱ्या फुलासारखं असावं, जे दररोज उमलत राहावं, आणि दुःख हे गळणाऱ्या पानांसारखं असावं, जे क्षणात विसरावं. मित्रांनो, सवयी या शरीराला नसतात तर त्या मेंदूला असतात. नवीन सवय लावणं किंवा जुन्या मोडणं हे केवळ आणि केवळ फक्त विचारांवरच अवलंबून असते. शरीराचे वजन वाढले तर व्यायाम करा, मनाचे वजन वाढले तर ध्यान धारणा करा आणि संपत्ती वाढली तर दानधर्म करा. मित्रांनो, कोणाच्या सांगण्यावरून नाही तर स्वतःच्या अनुभवानुसार माणसांची पारख करा, म्हणजे चांगली माणसे दूर होणार नाहीत. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला स्वतःच्या मनावर ताबा ठेवताच आला पाहिजे. कारण मित्रांनो, विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम सोडत नाही. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा हे माहिती नसतं की ते मंदिरात जाणार आहे की कोणाच्या अर्थीवर जाणार आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य कसंही असू द्या, ते हसून जगा, कारण तुम्ही फक्त टेन्शन घेऊन काहीच बदल होणार नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडायला लावणारे लोक तर तुमच्या आसपासच असतात. ज्या लोकांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो तेच लोक आपण कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या आयुष्यातून निघून जातात. जेव्हा आपण एखाद्या माणसावर कोणत्याही कामासाठी अवलंबून राहतो, जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला त्याची मदत घ्यावी लागते, तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय या माणसाचं काहीच काम होत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, असा माणूस तुम्हाला बर्बाद करू शकतो. आपल्यामध्ये इज्जतीत मिळालेलं प्रेम हेच महत्त्वाचं आहे, कारण कोणासमोर भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस लाचार होतो. मित्रांनो, सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाचे आहात ही भावनाच खूप सुंदर आहे. आयुष्यामध्ये तुम्ही जर कधी कोणाला वाईट बोललात, समोरच्याची चूक नसताना त्याला दोष दिलात, एवढं सगळं करूनही तो माणूस जर शांत राहिला असेल, तुम्हाला एक शब्दही उलट बोलला नसेल, तर मित्रांनो समजून घ्या की तो स्वतःपेक्षा जास्त प्रेम तुमच्यावर करत आहे. दुसऱ्या लोकांच्या मोठ्या घरात गुलाम होऊन राहण्यापेक्षा, लाचार होऊन जीवन जगण्यापेक्षा स्वतःचं घर छोटं असो, झोपडी असो किंवा काहीही असो, तरी त्याच्यातच राजा होऊन जीवन जगलेलं चांगलं आहे. मित्रांनो, किमान स्वतःच्या मनाने तरी जगता येतं. जर कोणी तुमची प्रशंसा करत असेल तर लगेच हुरळून जाऊ नका. कोणाचा राग आला तर आतल्या आत धुमसत राहू नका. आणि जर कोणी खोटं गोड बोलत असेल तर लगेच विश्वास देखील ठेवू नका. मित्रांनो, तुमच्या दुःखामध्ये आणि अडचणीमध्ये मार्ग काढण्यासाठी तुम्ही स्वतःच तुमचा सारथी व्हा, कारण या जगामध्ये तुम्हाला मदत करणारा कृष्णासारखा मित्र भेटणार नाही. मित्रांनो, ज्या गोष्टी कधी आपल्या होणारच नाहीत त्याच्यावर हक्क कशाला सांगायचा, आणि ज्या लोकांना आपलं दुःख आणि अडचणी कधी समजणारच नाहीत त्यांना त्या कशाला सांगायच्या.
मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीच बदल होणार नाही जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून बदलावंसं वाटत नाही. देवावर नेहमी विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळी आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं. समोरच्या व्यक्तीवर इतकाही डोळे झाकून विश्वास ठेवू नका की त्याचा खरा चेहरा तुमच्या लक्षातच येणार नाही. मित्रांनो, खऱ्या आणि चांगल्या माणसाची परीक्षा कधीच घ्यायला जाऊ नका, कारण ते पाऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाहीत, तर ते तुमच्या आयुष्यातून गुपचूप निघून जातात. खूप चांगले बनायला जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदा घेतात. हाच तर दुनियेचा नियम आहे. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत तुम्ही जेवढं घाबराल, लोक तुम्हाला आधार देण्याऐवजी जास्त घाबरवत जातात. पण तुम्ही जर थोडी हिंमत करून वागलात तर मोठी मोठी लोक सुद्धा तुमच्या समोर नमतं घेतात. तुम्हाला आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये दोन लोक असणं खूपच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, एक तर तुम्ही पुढे जात असताना तुम्हाला मागे खेचणारा पाहिजे आणि दुसरा व्यक्ती म्हणजे तुम्हाला जगण्यासाठी प्रोत्साहन देणारा पाहिजे. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर पहिल्यांदा अशा लोकांना विसरून जा जे तुम्हाला विसरले आहेत आणि ज्यांना तुमचं काहीच महत्त्व नाही. मित्रांनो, लोकांकडून जेवढ्या अपेक्षा कमी कराल तेवढंच आयुष्यामध्ये जास्त आनंदी राहाल. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चावी आहे. कारण वाईट काळ आला तरच माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असते. तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलंच होईल, तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच होईल. त्यामुळे मित्रांनो, नेहमी चांगला विचार करा. कोणत्याही गोष्टीची फक्त कला येऊन चालत नाही, तर त्या कलेचा आपल्या आयुष्यामध्ये योग्य वापर करता आलाच पाहिजे. मित्रांनो, ज्या गोष्टी आपल्या आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला शिका. आयुष्यात आलेल्या अनुभवातून स्वतःला बदलावेच लागते.
जर आपण स्वतःमध्ये बदल केला नाही तर आपण जिथं आहोत तिथंच राहणार आहोत आणि जो माणूस बदल करेल तोच पुढे निघून जाईल. मित्रांनो, वेळ सुद्धा आपल्याला बदलायला शिकवते. जीवन जगायच्या दोनच पद्धती आहेत. जे आवडते ते मिळवण्याचा प्रयत्न करा किंवा जे मिळालं आहे त्याचा आनंदाने स्वीकार करा. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा, कारण दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम कधी सुटणार नाहीत. या उलट आजचं सुख सुद्धा तुमच्या हातून निघून जाईल. मित्रांनो, कष्ट ही एक अशी चावी आहे जे नशिबात नसलेल्या गोष्टींची सुद्धा दरवाजे उघडायला भाग पाडते. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजू शकता तो हिरा सुद्धा असू शकतो. मित्रांनो, केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नाती अहंकारामुळे सुद्धा तुटतात. स्वतः कमावलेल्या पैशांनी एखादी वस्तू खरेदी करून बघा, मग तुमचे शौक आपोआपच कमी होतात. मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणूनच सुख न शोधता नेहमी समाधान शोधा, मग आयुष्य खूप आनंदात जाईल. नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा आपल्याला मिळवता येतात, फक्त आपल्या मनगटात ती मिळवण्यासाठी जिद्द असावी लागते. मित्रांनो, जगातील सर्वात सुंदर जोडी तुम्हाला माहीत आहे का? अश्रू आणि हास्य यांची सर्वात सुंदर जोडी आहे, कारण हे तुम्हाला फारसे एकत्र दिसत नाहीत, पण ते जेव्हा दिसतात तो आयुष्यातला अत्यंत सुंदर क्षण असतो. मित्रांनो, नात्याची सुंदरता एकमेकांचे दोष स्वीकार करण्यात आहे, कारण एकही दोष नसलेला व्यक्ती शोधत बसाल तर आयुष्यात एकटेच राहाल. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे आहेत ना, ही ताकद तुमच्यात आहे. ही ताकद फक्त आणि फक्त तुमच्याच मध्ये आहे. मित्रांनो, काय चुकलं हे शोधणारे आयुष्यात पुढे जातात आणि कुणाचं चुकलं हे शोधणारे तिथेच राहतात. कोणाच्याही सावलीखाली उभं राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावेच लागते. मित्रांनो, या जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नाही, कारण ज्यांच्यात हिंमत त्यांनाच किंमत असते. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावंच लागतं. खरं सौंदर्य हृदय आणि विवेक या दोन्हीमध्ये असावे. खरं तर लोक अनावश्यकपणे चेहरा आणि कपड्यांमध्ये शोधत असतात. जिथे विश्वास आहे तिथे पुराव्यांची गरज नसते. शेवटी गीतेवर तरी कुठे श्रीकृष्णाची सही आहे. मित्रांनो, आयुष्याचा रस्ता जरी सोनेरी असला तरी त्यावर चालण्यासाठी एका सोबतीची गरज असते. आयुष्यही असंच सुख दुःखांनी गुंडाळलेले असते. शेवटपर्यंत ते आपल्याला गरागरा फिरवत असते. मित्रांनो, संघर्षाचा काळ कितीही कठीण असला तरी खरं प्रेम कधीही दुरावा निर्माण होऊ देत नाही. मित्रांनो, मनात आडी धरून बसणं म्हणजेच नात्यांमधल्या दरवाजाला कडी कुलूप लावून बसणं यापेक्षा वेगळं काहीच नाही. मित्रांनो, सुखदुःखांच्या चाकांवर माणसाच्या आयुष्याचा प्रवास चालू असतो. कधी हळू तर कधी वेगाने चालू असतो. आपण फक्त पॅन्डल मारत राहायचं. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला हमखास दोन बक्षिसे मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरा म्हणजे टीका. मित्रांनो, स्वतःशी प्रामाणिक राहिलं की नशिबाची चिंता राहत नाही. आपण चाललोय त्या वाटेशी जर आपण एकनिष्ठ असलो की अडथळ्यांची पर्वा राहत नाही. उदंड प्रेम करावं आणि दुसऱ्यावर प्रचंड विश्वास ठेवावा. चांगुलपणाने वागण्याबाबत स्पर्धा त्या मानाने कमीच असते, त्यामुळे त्या मार्गाने जरूर जावे. मित्रांनो, कष्ट आठवल्यावर मिळालेल्या सुखाची गोडी अधिक अधिक वाढत जाते आणि निष्ठावंत लोकांचे शरीर हे नेहमी कष्टापुढे झुकले जाते, भ्रष्टापुढे कधी झुकत नाही. माणसाचे मोठेपणा हे त्याच्या वयावर नाही तर त्याच्या विचारांवर आणि त्याच्या कामावर अवलंबून असते. मित्रांनो, नव्यानं उगवायचं असेल तर आधी मावळावे लागते. आयुष्यात जबाबदारीचं ओझं आलं की लहान वयात माणूस आभाळा एवढा मोठा होतो. महत्वाकांक्षा असल्याशिवाय माणूस मेहनत करत नाही आणि मेहनत केल्याशिवाय माणसाच्या महत्वाकांक्षा पूर्ण होत नाहीत. मित्रांनो, सूर्योदय हे केवळ औचित्य असते. खरं तर सुंदर दिवस हा आपल्या विचारांनीच होत असतो. छोट्या छोट्या गोष्टी मनात ठेवल्याने मोठी मोठी नाती उद्ध्वस्त होतात, हे नेहमी लक्षात ठेवा. काही गोष्टी वाटतात तितक्या सोप्या नसतात. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळते जेव्हा एखादी ठेच काळजाला लागते. मित्रांनो, मिळकत फक्त आर्थिक संपत्ती नसते, अनुभव, नाती, मान, सन्मान, चांगले विचार आणि चांगले मित्र हीच खरी मिळकत आहे. अपेक्षा आणि विश्वास यात फरक कमी आहे. अपेक्षा ठेवायची असते तर विश्वास कमवावा लागतो. मित्रांनो, संपर्कातल्या व्यक्तींना पारखताना स्वतःच्याच नजरेने बघा, कारण दुसऱ्यांनी दिलेला चष्मा घालून बघायला जाल तर बऱ्याचदा त्यांची तुम्हाला खरी ओळख होणार नाही. मित्रांनो, परिस्थितीशी झगडून पुढे आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचे तत्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेली सुद्धा असतात. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. मित्रांनो, ज्या लोकांना समोरच्याला चुकीचं समजायचं असतं तो तुमच्या शांत राहण्याचा सुद्धा चुकीचाच अर्थ काढत असतो. जोपर्यंत आपल्याला जवळच्या व्यक्तीपासून धोका मिळत नाही तोपर्यंत आपल्याला समजत नाही की आयुष्य म्हणजे काय आहे. मित्रांनो, वेळेला वेळ देणारी माणसं जर वेळेवर भेटली की चांगली वेळ यायला काहीच वेळ लागत नाही. माणसं पण किती चमत्कारिक आहे. वास्तवात कमी आणि फोटो काढताना जास्त हसतात. मित्रांनो, नात्यांचं गणित बँकेतल्या खात्यासारखं झालं आहे. ज्या खात्यातून फायदा होतो तीच खाती माणसं चालू ठेवतात. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. मित्रांनो, विश्वास ठेवा, देव दुसरा दरवाजा उघडल्याशिवाय पहिला दरवाजा कधीच बंद करत नाही. यशस्वी लोक कांगावा करत बसत नाहीत. ते आपल्या आवडत्या गोष्टींसाठी नेहमीच वेळ काढतात आणि अडचणीवर मात करण्यासाठी नेहमीच उपाय शोधत असतात. मित्रांनो, प्रश्न सुटण्यासारखे असतील तर काळजी करू नका आणि ते न सोडवता येणारे असतील तर काळजी करून काय होणार आहे? त्यांना वेळेच्या हलातीवर सोडून द्या, मग वेळच त्यांना उत्तर देईल. या जगात अशक्य असं काहीच नाही. आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा अधिक विचार करा. मित्रांनो, आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. मित्रांनो, पैसे स्वतः कमवायला लागा. इच्छा, अपेक्षा आणि गरजा स्वतःहून कमी होत जातील. शब्दांची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसांची निवड चुकली की आयुष्य बिघडून जाते.
मनात एकदा मीपणाचं धुकं दाटलं की मग माणसाला साधी जवळची नाती सुद्धा स्पष्ट दिसत नाहीत. जय जय रघुवीर समर्थ.